मागच्या आठवड्यामध्ये अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सर्व मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना न्याय देण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने, महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली. ह्या योजनेचा आनंद महाराष्ट्रातील तमाम आमच्या माता भगिनींना झाला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माता भगिनीमध्ये आणि सर्वसामान्य जनसामान्यामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी जे धावपळ गोंधळ होत आहे, त्या संदर्भात मी आपणास आवाहन करतोय सर्व माता भगिनींना की आपण गोंधळून न जाता सोपे एक तीन कागदपत्र आहेत, तेवढेच आपल्याला ऑनलाईन करावयाचे आहेत. त्यामध्ये विहित नमुन्यातला एक अर्ज, आपलं आधार कार्ड, पिवळं किंवा केशरी जे कोणतं असेल तुमच्याकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स, हे एवढे तीनच कागद आपणास लागणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला कुठलं रहिवासी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र किंवा कुठलं नगरसेवकाचं प्रमाणपत्र किंवा पोलीस पाटलाचं प्रमाणपत्र, तलाट्याचं प्रमाण, असले कुठलेही कागदपत्र आता सुधारित नियमावलीनुसार लागणार नाहीत. हे काल परिपत्रक काढून माननीय जिल्हाधिकारी अभिजितजी राऊत साहेब यांनी आपल्याला स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तेव्हा माझी सर्व तमाम माता भगिनींना विनंती आहे की आपण घाई गोंधळ न करता हे केवळ तीन जे आपल्या जवळ आहेत कागदपत्र, हे तीनच घ्यावे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये सेतू सुविधा केंद्रावर आपल्या तालुक्यात, नांदेड जिल्ह्यात सुरळीत होईल, जेणेकरून आता ऑनलाईन करण्यासाठी हे संपूर्ण महाराष्ट्राचा लोड त्या पोर्टलवर येत आहे, त्यामुळे थोडंसं फॉर्म घ्यायला विलंब होतो आहे. आणि दुसरं म्हणजे ॲप देखील एक शासनाने हे काढलं आहे, जे की आपल्याला वैयक्तिक घरी बसून देखील हा फॉर्म जे योजनेचा आहे तो ऑनलाईन करता येईल. त्यामध्ये सुधारित त्याचं व्हर्जन 1-2 दिवसात येईल. आमचे नेते माजी खासदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की आपण सर्व कार्यकर्ते गल्लोगल्लीत, गावोगावी जाऊन ह्या माता भगिनींची गैरसोय होणार नाही यासाठी ॲप लॉन्च झाल्यानंतर कॅम्प घ्या, मेळावे घ्या, कॉर्नर बैठका घ्या आणि त्यांना सहकार्य करा. त्या अनुषंगाने मी असं आवाहन केलं होतं की माता भगिनींनी गोंधळून न जाता आपण आमच्याशी संपर्क साधावा आणि येत्या 2 दिवसात शासनाचे तर कॅम्प सुरू होणारच आहेत, आम्ही देखील आपल्या सेवेसाठी या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनासाठी कॅम्प सुरू करणार आहोत. हे माननीय खासदार, माजी खासदार चिखलीकर साहेब यांच्या आदेशानुसार या सर्व माता भगिनींची गैरसोय होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी घेणार आहोत.